नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 22 मे, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे आजसुद्धा जे आहे पुणे, मुंबई तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये जे आहे पावसाने जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्याला आपलं जे आहे कोकणपट्टीमध्ये सातारा, सांगली, रत्नागिरी तसेच सोलापूर, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि अकोला, अमरावती, जळगाव या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपला आज मध्यरात्रीपर्यंत राहील, म्हणजे आज मध्यरात्री म्हणजे 2 वाजेपर्यंत आपलं जे आहे हे पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आता उद्याच्याला जे आपला उद्याच्याला जसे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सकाळच्या दरम्यानच आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्या दुपारच्या दरम्यान पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. त्यामध्ये आपला उद्या दुपारच्या दरम्यान पालघर, वाडा, इगतपुरी, डहाणू, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, पुणे, गोरेगाव, चिपळूण, जेजुरी, सातारा, सांगली, कराड, विटा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज उद्याच्या दुपारच्या दरम्यान आपलं जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जे आपल्याला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई तसेच पालघर या भागामध्ये आपलं जे आहे पाणीच पाणी होईल असा पावसाचा शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर जे आहे हा पाऊस जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये आपलं सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी राहील. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर पश्चिम महाराष्ट्र आणि अहिल्यानगर तसेच जे आहे शिरूर, मंचर, चाकण, राहू, पुणे, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, जामखेड, कडा, पाथर्डी तसेच जे आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर तसेच जे आहे नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, जालना या भागापर्यंत जे आपला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे बीड जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल आणि परभणी, हिंगोली, नांदेड या भागापर्यंत पाऊस राहील. त्यानंतर जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, करमाळा, धाराशिव, इंदापूर, बारामती, दौंड तसेच अहिल्यानगर आणि परळी, अहमदपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे उद्याच्याला जे आहे रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपलं जे आहे पाहायला मिळणार आहे. हा पाऊस आपलं जे आहे वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. आणि उद्याच्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये शक्यतो पावसाचा जोर या ठिकाणी कमी राहील. फक्त जे आपला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. आधी सुरुवातीला जे आहे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर हा पाऊस जे आपला पुढे सरकून जे आहे मराठवाड्यामध्ये राहील आणि मराठवाड्यातून तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपलं जे पावसाची शक्यता पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. तसेच खानदेश भागामध्ये जळगाव, चाळीसगाव, धुळे, नंदुरबार आणि शिक्री या भागामध्ये जे सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामधील आजचे वातावरण सध्या कसे आहे आणि आता जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपल्याला जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये आपला तसेच जे आहे लातूर जिल्हा या भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे आज रात्री विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे यवतमाळ, करंजा, वाशिम, लोणार, चिखली, जालना आणि जे आहे वर्धा, उमरखेड, नागपूर, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे मध्यरात्रीपर्यंत आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पुढील काही तासामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो Havaman andaj. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मान्सून जे आता लवकर त्या ठिकाणी दाखल होणार आहे. मान्सून येण्यासाठी आता काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे आता 27 तारखेला मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे मान्सून हा महाराष्ट्रामध्ये दाखल होणार असल्याचे संकेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदा लवकरच मान्सून जे आहे दाखल होणार असल्याचा अंदाज जे या ठिकाणी सर्व हवामान तज्ज्ञांनी या ठिकाणी वर्तवलेला आहे. आणि शेतकऱ्यांनी शक्यतो आपला जे आहे आता सध्या जो पाऊस पडत आहे तो हा पाऊस जे आपला अवकाळी पाऊस आहे आणि त्यामुळे अवकाळी पावसामुळे येत्या 30 तारखेपर्यंत आपलं जे आहे अवकाळी पावसाचे संकट आपल्याला राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे मान्सून येण्यास सुरुवात होईल आणि त्यानंतर जे आहे शेतकऱ्यांनी आपली पेरणी वगैरे जे आहे जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे 15 तारखेच्या नंतर आपले शेतकऱ्यांनी पेरणी करू शकतात. कारण की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचे थोडंफार प्रमाण आपल्याला जे आहे कमी राहील आणि त्यानंतर जे आहे दुसऱ्या आठवड्यामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जे आहे म्हणजे 11 तारखेच्या नंतर 10 तारखेच्या नंतर राज्यामध्ये 10 जूनच्या नंतर जे आहे पावसाचा या ठिकाणी जोर चांगला राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या गाव तालुक्याचा कुठला हवामान अंदाज जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल जे आहे सर्वांचे धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये आज पावसाचे जोर जे आपल्याला थोडाफार कमी पाहायला मिळाला असेल मराठवाड्यामध्ये कालच्यापेक्षा जे आहे आपल्याला आज पाऊस थोडाफार पावसाचे प्रमाण कमी राहिले असेल. कारण की जे आहे राज्यामध्ये आज मराठवाड्यामध्ये पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे बीड जिल्हा तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड तसेच विदर्भातील अकोला, अमरावती आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर तसेच लातूर जिल्हा, तुळजापूर, पंढरपूर या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थंडीमध्ये सुद्धा तर शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.